नमस्कार मंडळी, मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यामार्फत गट ब अराजपत्रित व गट क सरळ सेवेने रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहेत. यामध्ये 179 जागी तुम्हाला पदभरती असणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण एक शॉर्ट नोटीस आली आहे, त्याबाबत संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तुम्ही या ठिकाणी लोकमत वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी जाहिरात आलेली आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र शासनामार्फत धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यामार्फत धर्मादाय संघटनेचे आस्थापनेवर गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील सर्व सेवेने रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गट ब आणि गट क संवर्गातील 179 जागेसाठी तुम्हाला पद भरती आहे. ह्याचा मित्रांनो तुम्हाला 11/9/2025 पासून ते 3/9/2025 रोजी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. त्याचबरोबर लास्ट डेट असणार आहे 3/9/2025पर्यंत तुम्ही फॉर्मसुद्धा भरायचा आहे. यामध्ये संवर्ग असणार आहेत गट ब अराजपत्रित विधी सहाय्यक पे स्केल असणार आहे 41,400 1,00,300 दरम्यान एकूण 3 जागा असणार आहेत. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे गट ब अराजपत्रित लघुलेखन उच्च श्रेणीसाठी, त्यासाठी पे स्केल 44,900 1,12,400 1,42,400 दरम्यान एकूण 2 जागा. पुढची पोस्ट आहेत गट ब अराजपत्रित लघुलेखन श्रेणी 41,800 ते 1,32,300 दरम्यान एकूण 22 जागा. पुढची पोस्ट आहेत गट क निरीक्षक पोस्ट आहे 25,400 ते 1,12,400 दरम्यान 121 जागा. पुढची पोस्ट आहे गट क वरिष्ठ लिपिक, ह्यासाठी 25,500 ते 8100 दरम्यान 31 जागी, अशी एकूण 179 जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. ह्यासाठी मित्र तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला आज 11/9/2025 पासून 3/10/2025 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि ह्या जाहिरातीची संपूर्ण माहितीसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण मिळणार आहे. त्याचबरोबर लास्ट डेट असणार आहे 3/10/2025 रोजी असणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला charity.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला असणार आहेत. त्याचबरोबर लेखी परीक्षा असणार आहेत तुम्हाला OMR पद्धतीने ऑक्टोबर नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्हाला असणार आहेत. त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा असणार आहेत. त्याचबरोबर ओपनची फी असणार आहे 1000 रुपये फी आणि कास्टची फी 900 रुपये फी असणार आहे. एवढीच मित्रांनो ही होती मित्रांनो शॉर्ट नोटीस या ठिकाणी. यामध्ये जर आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आल्यानंतर तुम्हाला ठिकाणी आपण संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. तर हे तुम्ही तुम्हाला धर्मादाय आयुक्त यांच्यामार्फत गट क आणि ब संवर्गाची जी सर्व रिक्त पदांची ठिकाणी जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.